नाही, तिथे भाषण कशासाठी चालू होते हे तुम्हाला माहित नाही. तिथे शक्तिपीठाचं भाषण चालू होतं. तर तेव्हा ते म्हणाले की माझ्याकडनं काय अपेक्षा ठेवू नका, कारण का लोक जायच्या वेळेस पैसे जास्त मिळाल्यावर फिरतात, त्यामुळे आमचं काय खरं नाही, तुम्ही फिरलात तर आम्ही काय करणार, याच्यावरून ते भाषण.
माझी गॅरंटी घेऊ नका, माझं काय खरं नाही. कारण काय, तुम्हाला माझ्या मनात शंका असल्या, माझ्याबद्दल शंका असल्यामुळे तुम्हाला हमी देणंही जरा धोक्याचं आहे. यांना 100 वेळा सांगत होतो, आघाडीकडून उभा राहा. बंटी पाटलांना विचारा, बंटी पाटलांना 100 वेळा सांगत होतो आघाडीकडून उभा राहा. यांच्या मार्फत निरोप दिलेले, मागं बसलेलं कुठे हे, याच्याकडून निरोप दिलेला, याच्याकडून निरोप देऊन देऊन दमलो. म्हटलं आम्ही तुमचाच प्रचार करणार आहे, तुम्ही आमच्याकडून उभं राहा. आता त्यावेळी काय टाइम टू टाइम बदलत असतो, टाइम नाही. नाही, खरं बोललं तर मलाही खरं बोलता येईल ना, एकाकडेच खरं आहे असं नाही. तर सांगायचा मुद्दा काय आहे की ते आज खासदार राहिली असते तर लोकसभेत भाषण करता आलं असतं आणि ते झाले असते खासदार. ते माझा सल्लाच ऐकत नाहीत, हा माझा प्रॉब्लेम आहे. ते बंटी पाटील साक्षीदार आहेत, पण विनोदाचा भाग जाऊ दे.